आत्ताची सर्वात मोठी अपडेट समोर येते. सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांचे कुटुंब छत्रपती संभाजीनगर येथे दाखल. सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांचे कुटुंब छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात दाखल झाले असून सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांचे घाटी रुग्णालय छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात शवविच्छेदन करण्यास 6 जणांच्या समितीच्या देखरेखीखाली इन कॅमेरा सुरुवात झालेली आहे. तसेच सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांनी सोमनाथ सूर्यवंशी यांचा अंत्यविधी आम्ही परभणीतच करणार असल्याचा निर्धार केला आहे. आत्ताची सर्वात मोठी अपडेट समोर येते. सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांचे कुटुंब छत्रपती संभाजीनगर येथे दाखल. सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांचे कुटुंब छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात दाखल झाले असून सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांचे घाटी रुग्णालय छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात शवविच्छेदन करण्यास 6 जणांच्या समितीच्या देखरेखीखाली इन कॅमेरा सुरुवात झालेली आहे. तसेच सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांनी सोमनाथ सूर्यवंशी यांचा अंत्यविधी आम्ही परभणीतच करणार असल्याचा निर्धार केला आहे.